शिवम हॉटेल येथे जागतिक कामगार दिनानिमित्त कामगारांचा सत्कार कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडला. भंडारा शहरातील शिवम हॉटेल येथे वन पर्यावरण संरक्षण संस्थाद्वारा संचालित राष्ट्रीय वन पर्यावरण प्रदूषण नियंत्रण संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याद्वारा आयोजित पर्यावरण परिषद तथा जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी सहा वाजता दरम्यान असंघटित कामगारांचा सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सोमेश्वर यलचलवार, प्रमुख अतिथी म्हणून परमानंद मेश्राम, सूर्यकांत इलमे, सुरे सुनीता परदेशी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उद्घाटकीय भाषणातून लोहित मतानी यांनी सांगितले की माझे वडील एका खाजगी कंपनीत काम करीत होते. दरवर्षी कामगारांचा सत्कार कार्यक्रम घेतला जात होता. त्यावेळी मी स्वतः कार्यक्रमाला जात होतो. माझ्या लहानपणीची आठवण पुन्हा याप्रसंगी मला झाली, म्हणून कामगारांचे सत्कार व्हायलाच पाहिजे असे सांगितले. तसेच एक झाड जगण्यासाठी हजारो वर्ष लागत असून लाखो लोकांना एका झाडापासून जीवनदान मिळतो, शुद्ध ऑक्सिजन मिळतो. मात्र आपण ते झाड तोडताना विचार करत नाही. झाड तोडण्यापूर्वी अनेकदा विचार करावा आणि पर्यावरणाला वाचवावा असा संदेश त्यांनी दिला. तसेच परमानंद मेश्राम यांनी सांगितले की कामगारांना जो हक्क मिळाला आहे तो हक्क सहजासहज मिळालेला नाही. त्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम करून हक्क मिळवून दिले आहे. तसेच सूर्यकांत इलमे यांनी सांगितले की एक मे एकोणीसशे साठपासून आम्ही महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. यासाठी आमच्या पूर्वजांना संघर्ष करावा लागला. ही आठवण सर्वांनी लक्षात ठेवावी असे मत मांडले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी सांगितले की होळी या सणानिमित्त हजारो टन लाकडे जाळून राख करतो. मारबतीच्या नावाखाली लाखो परसाच्या झाडांची कत्तल करतो. त्यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होतो. ते सर्वांनी प्रयत्न करून थांबविले पाहिजे असे मत मांडले. यावेळी शंभर असंघटित कामगारांचा सत्कार करून पोलीस अधीक्षक भंडारा लोहित मतानी यांच्या हस्ते शाल, प्रमाणपत्र आणि टिफिन डब्बा देऊन सत्कार करण्यात आला आणि सर्व कामगारांना भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सूरज परदेशी, दीपक वाघमारे, नितेश बोरकर, लक्ष्मण दांडेकर यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची प्रस्तावना अजय वासनिक यांनी मांडली, तर कार्यक्रमाचे संचालन प्रशांत बडोले यांनी केले. आभार कृष्णा ठवकर यांनी मानले. या कार्यक्रमाला त्रिवेणी वासनिक, विलास केजरकर, रेखा हुकरे, राजकुमार दहेकर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.